एकदा जरी हे कॅनल फुटतात तर हे डॅमाचं काय होणार? कॅनल, साधे कॅनल फुटू शकतात तर डॅमचं काय होणार? एवढे हादरे बसतायत की जमीनमुळे भूकंप होऊ शकतो आणि समजा धरण फुटलं तर काय त्याचे बंदोबस्त काय करणार, कोण काय करणार? नंतर लोकांना त्याचं नुकसान नव्हे तर जीव घेणे नुकसान आहे हे. त्याच्यामुळे एकच नुकसान नाही आहे, हजारो प्रकारे नुकसान आहे. एक महत्त्वाचं कारण, इकडे स्फोट घातल्यामुळे रानात जनावरं राहत नाही, सगळी जनावरं खाली आली उतरून, त्याच्यामुळे नारळ महाग झाले. माकडं इकडे राहणार का अशा स्फोटक ह्याच्यामध्ये? माकडं राहणार का? नाही राहत, खाली आली. अशा प्रकारे त्याच्यानंतर रस्ते जे आहेत, रस्ते पूर्ण रस्ते गेल्या वर्षी रस्ते केलेले, आता रस्त्याच्या पायवाटेला पाय एवढे खड्डे पडले आहेत तिकडे ह्याच्याबरोबर, आणि चालता पण येऊ नये. गाड्या तर पूर्ण नुकसान होतं, सगळ्या गाड्या एका एका गौण खनिजामुळे तर हजारो नुकसान होत आहे. त्याच्यानंतर रस्त्यावरून जी धूळ किती येते, ते पाणी पण रस्त्यावर मारत नाही कधी. नाहीतर तुम्ही एवढी खडी नेता की रस्ता थोडा पाण्याने तरी शिंपडा, असं पण त्यांच्यामध्ये चालत नाही. पाणी पूर्ण गावामध्ये लोकांच्या घरामध्ये धूळ होतो, मंदिरामध्ये धूळ आहे. मारुती मंदिरामध्ये 8 दिवसांनी आम्ही जातो तर मंदिरामध्ये एवढी धूळ साचलेली आहे. कोण धुळीचा पण विचार करावा लागतो, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आणि गाड्या एवढ्या सुसाट चालवतात की त्याच्यामधून माणसाची जीवितहानी होऊ शकते. कारण जी लोकं जातात त्याच्या कदाचित मागे मोरल्यातला एक माणूस त्याच्यामध्ये पोरगा गेला, तरुण मुलगा गेला, त्या आईचा विचार केला पाहिजे, आईने आज काय भोगलं असेल सांगा. अशा हजारो नुकसान. दुसरा मार्ग तरी त्यांच्यासाठी द्यावा. ट्रक काढून काय हे नुकसान, रस्त्यावरून ट्रक घेतात, शाळेची मुलं आहेत, हजारो प्रकारे ह्या ठिकाणी जर नुकसान होत असेल तर ह्यासाठी आमचा गावच नव्हे तर इतर दोडामार्ग तालुक्यातले वासीय सुद्धा या ठिकाणी उपोषणाला यायला पाहिजे होते. आम्ही फक्त आमचा गाव आहे, गाव जाणार असं नाही, कारण सगळ्याच लोकांना याचा धोका आहे. सगळ्याच लोकांनी या ठिकाणी उपोषणाला यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि महत्त्वाचं हे म्हणजे आत्तापर्यंत आम्ही 4 दिवसाचं या ठिकाणी उपोषण केलं, पण अजून एकही शासनाचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे. नाहक तहसीलदार या ठिकाणी आले, प्रांत अधिकारी आलेले, बाकी कुणीही या ठिकाणी कुणीच शासनाने दखल घेतलेली नाही आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आता तुम्ही सांगताय की गौण खनिज बंद करा, मायनिंग बंद करा, शासनानेच नियम घातलेले आहेत ना, मग शासनाने त्याच्याकडे दखल केली पाहिजे. हे नियम कुणाचे आहेत? मायनिंग किती दिवस बंद आहे, किती दिवस गोव्याचे बिझनेस बंद आहेत, गोव्याने पण त्याची दखल घेतली पाहिजे. आणि बिझनेस जर शासनाने गौण खनिज बंद करून ठेवलं तर शासनाच्या नियमाने शासन वागलं पाहिजे ना. आता हे का चालू आहे? एखादा जर गरीब व्यवसाय जर करत असेल कुठला तरी दगडाचा किंवा ते वाळू आणत असेल घरामध्ये घर बांधायला, तर ती रस्त्यावर अडवतात. पण हा कशाला अडवत नाही? शासन कशाला इकडे येत नाही? शासन कशाला बघत नाही? एवढंच आम्ही म्हणतो. त्याच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो. शासन जर याच्याकडे दुर्लक्ष करीत असेल अजून शासनाचा किंवा एवढे आम्ही लाडक्या बहिणींनी आमचे लाडके भाऊ निवडून दिले, बरोबर ना? लाडके भाऊ निवडून दिले, ते लाडके भाऊ पण आमच्यापर्यंत पोचत नाही. आमच्या महिला 4 दिवस एवढ्या उन्हातून किती अंतर आहे चालत यायला इकडे? इकडे काय गाडी ठेवली आहे का सगळ्यांना? आम्ही आता दुपारून एवढ्या उन्हातून इथे येऊन ऊनभर बसून आजारी पडलं, काय पडलं, कोण दखल घेत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण चालूच ठेवणार आणि असंच आमचं उपोषण चालू राहणार. कारण 4 दिवसांनी शासनाने निर्णय घेतलेला नाही, अजून काही दखल होत नाही लोकांची. लोक उपाशी आहेत, काय आहेत, काही बघत नाही. एवढं मी माझं दोन शब्द सांगते.
खानेळ नारा, खानेळ गावचा एकच नारा, खानेळ गावचा एकच नारा,
गौण खनिज बंद करा. गौण खनिज बंद करा. तिलारी धरण, तिलारी धरण, तिलारी धरण
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.